श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आजपासून नवरात्री उत्सवाला सुरुवात झालेली आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल. त्याचबरोबर बघा, नवरात्रीमध्ये माता दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, या नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सुद्धा पूजा आणि सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा, या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची कोणती अत्यंत प्रभावशाली सेवा आपल्याला करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, प्रत्येक घराण्याची कुलदेवी ही वेगवेगळी असते आणि त्याचबरोबर बघा, आपापल्या कुलदेवीची सेवा करणे हे अत्यंत गरजेचे असते. आणि त्याचबरोबर बघा, या नवरात्रीमध्ये जर आपण आपल्या कुलदेवीची काही सेवा आणि उपाय केले तर कुलदेवीची आपल्यावर अखंड कृपा राहते आणि कुलदेवीचा आपल्या घरावर सुद्धा अखंड कृपा आशीर्वाद राहतो. त्याचबरोबर घरातील व्यक्तींची प्रगती होते. ज्या काही तुमच्या संसारिक अडचणी आहेत किंवा ज्या काही तुमच्या घरातील अडचणी आहेत त्या सर्व अडचणी दूर होतात. तर त्याचबरोबर बघा, आपल्या कुलदेवीची सेवा करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते, कारण कुलदेवी ही आपल्या कुळाची आई असते आणि ते आपल्या कुळाचे रक्षण करत असते. आणि त्याचबरोबर बघा, या नवरात्री उत्सवामध्ये आपण कुलदेवीची सेवा करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा योग्य प्रकारे केली जात नाही किंवा कुळाचार नीट पाळ पाळले जात नाही तर बघा, अशा घरावर अनेक संकटं येत असतात आणि त्या घरातील व्यक्तींची प्रगती देखील होत नाही. त्याचबरोबर पती पत्नींचे पटत नाही, मुलांचे पटत नाही किंवा घरातील मुले हे व्यसनी होतात किंवा पती पत्नीचे सुद्धा न पटून घटस्फोट होत राहतात किंवा त्यांच्यामध्ये अनेक वाद वाढत राहतात, त्यांच्या घरातील अनेक संकटे सुद्धा येतात. अशा प्रकारच्या अनेक अडचणी त्या घरावर येत असतात. आणि त्याचबरोबर बघा, जर आपण कुलदेवीची अत्यंत योग्य प्रकारे सेवा केली, त्यांचा मानसन्मान केला तर कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते आणि त्याचबरोबर बघा, कुलदेवीची आपल्या संपूर्ण कुटुंबावर सुद्धा कृपा राहते. तर बघा, जर कुलदेवी किंवा कुलदैवत जे असतील जर ते आपल्यावर प्रसन्न असतील तर त्या घराचे रक्षण हे कुलदैवत आणि कुलदेवता करत असते आणि आपल्या घरावरील सर्व संकटेही कुलदेवता आपल्यावरच घेत असते. म्हणूनच आपल्या कुळाचे रक्षण करणारे कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. तर बघा, प्रत्येक कुटुंबाची कुलदेवता ही वेगळी असते आणि त्याचबरोबर साडेतीन शक्तिपीठांपैकी कुठली ना कुठली देवी ही कुलदेवी म्हणून म्हटली जाते. म्हणूनच या नवरात्री उत्सवामध्ये आपल्या कुलदेवीची आपल्याला सेवा करायची आहे. तर कुलदेवीची सेवा केल्याने कुलदेवीचा आपल्या घरावर, संपूर्ण कुटुंबावर तिचा कृपाशीर्वाद राहतो. घरामध्ये कुठल्याही प्रकारचे कलह होत नाहीत किंवा घरामध्ये कुठल्याही वाईट बाधा, वाईट शक्ती राहत नाहीत आणि त्याचबरोबर कुटुंबातील सर्व व्यक्तींची प्रगती होते, सांसारिक सुख प्राप्त होते. त्याचबरोबर बघा, कुलदेवीचा आपल्यावर अखंड कृपाशीर्वाद राहतो.
तर बघा, या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची अत्यंत प्रभावशाली सेवा करायची आहे. तर त्यातील पहिली सेवा म्हणजे आपण आपल्या कुलदेवीच्या नावाने आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. तर बघा, जर तुमच्याकडे घट बसत असतील किंवा बसत नसतील आणि जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल किंवा तुमच्या नोकरीच्या समस्येमुळे जर तुम्ही शहरात राहत असाल आणि जर तुमचे घट हे गावाकडे बसवले असतील तर अशा प्रकारच्या जर काही गोष्टी असतील तर तुम्ही आपल्या घरामध्ये आपण जिथे राहतो त्या ठिकाणी आपल्याला आपल्या कुलदेवीचा एखादा फोटो असेल किंवा टाक असेल किंवा जरी मूर्ती असेल तर या मूर्तीसमोर आपल्याला आपल्या कुलदेवीच्या नावाने अखंड दिवा लावायचा आहे. तर बघा, नवरात्रीमध्ये आपण जर कुलदेवीच्या नावाने असा अखंड दिवा लावला तर नक्कीच कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरावरील जे काही संकटे असतील ते सुद्धा संकटे दूर करते आणि आपल्या घरावर कुलदेवतेचा अखंड कृपाआशीर्वाद राहतो. त्याचबरोबर बघा, जर तुमच्याकडे घट बसत नसतील किंवा जर ते गावाकडे बसत असतील तर त्या घटासमोर सुद्धा आपण अखंड दिवा लावत असतो. आणि मात्र बघा, जर तुम्ही नोकरीच्या ठिकाणी असाल तर त्या ठिकाणी आपण कुलदेवतेच्या नावाने सुद्धा असा अखंड दिवा लावू शकता. या दिव्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होते. त्याचबरोबर बघा, या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवतेच्या सेवा केल्याने आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते. त्याचबरोबर बघा, दुसरी सेवा म्हणजे आपल्या कुलदेवतेच्या नावाने किंवा या नवरात्रीमध्ये आपण माता दुर्गेसाठी सुद्धा दुर्गा सप्तशतीचा हा पाठ करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ हा अत्यंत प्रभावशाली ग्रंथ आहे. तर या दुर्गा सप्तशती पाठाचे आपण पठण करावे. या पठणाने आपल्या घरातील ज्या काही बाधा असतील, ज्या काही अडचणी असतील, तुमच्या शैक्षणिक अडचणी असतील किंवा तुमच्या संसारिक अडचणी असतील, तुमच्या पती पत्नीचे पटत नसतील किंवा तुमच्या घरावर अनेक संकटे आलेली असतील, कर्जबाजारी झाला असाल तर अशा प्रकारच्या अनेक समस्यावर उपाय म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ करणे. तर या नवरात्रीमध्ये आपण दुर्गा सप्तशती पाठाचे अवश्य पठण करावे. तर या पठणाने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि आपल्या कुलदेवतेचा आपल्यावर अखंड कृपाआशीर्वाद राहतो. त्याचबरोबर बघा, या नवरात्री उत्सवामध्ये आपण माता दुर्गेसाठी आणि आपल्या कुलदेवतेसाठी सुद्धा अत्यंत प्रभावशाली सेवा म्हणजे कुंकुमार्चन सेवा. तर या नवरात्रीमध्ये नऊ दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. आणि मात्र बघा, जर तुम्हाला नोकरीसाठी किंवा जर तुमची मुले लहान असतील किंवा तुमच्या घरामध्ये अनेक अडचणी असतील, अशा प्रकारे जर तुम्हाला नऊ दिवस जर ही सेवा करणे शक्य नाही झाली तरी तुम्ही अष्टमी आणि नवमी तिथीला ही सेवा अवश्य करू शकता. आणि त्याचबरोबर बघा, या नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत पवित्र मानले जाते आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण कोणत्याही दिवशी आपल्या कुलदेवतेच्या नावाने ही सेवा करू शकता. कुंकुमार्चन सेवा ही अत्यंत प्रभावशाली सेवा मानली जाते. तर बघा, तुमच्या घरामध्ये जर आपल्या कुलदेवतेचा टाक असेल किंवा मूर्ती असेल किंवा फोटो असेल, कुठल्याही प्रकारची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर या कुलदेवतेच्या मूर्तीवर आपल्याला ही कुंकुमार्चन सेवा करायची असते. तर बघा, कुंकुमार्चन सेवा ही अत्यंत पवित्र आणि प्रभावशाली सेवा मानली जाते. कुंकुमार्चन सेवा केल्याने आपली कुलदेवता ही जागृत होते असे म्हटले जाते. म्हणूनच या नवरात्रीच्या उत्सवामध्ये आपण या नऊ दिवसात कधीही कुंकुमार्चन सेवा करू शकता. मात्र बघा, जर नऊ दिवस जर आपण ही सेवा केली तर नक्कीच कुलदेवता आपल्यावर ही प्रसन्न होणारच आहे आणि त्याचबरोबर देवीचा आपल्यावर अखंड कृपाशीर्वाद देखील राहणार आहे. त्याचबरोबर बघा, दररोज न चुकता आपण कुलदेवीसमोर एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा म्हणजे आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत. तर हा दिवा तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीला सुद्धा लावू शकता. मात्र बघा, आत्ताच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे की आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. तर बघा, हा अखंड दिवा आपल्याला नऊ दिवस आपल्याला न विझू देता हा तसाच आपल्या कुलदेवतेसमोर लावायचा आहे. मात्र बघा, हा तुपाचा दिवा आपण दिवे लागणीला दररोज न चुकता बाजूलाच लावायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत. अशा प्रकारे हा दिवा आपल्याला आपल्या कुलदेवतेसमोर लावायचा आहे. यामुळे कुलदेवता आपल्याकडे आकर्षित होते आणि कुलदेवतेचा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर तिचा अखंड कृपाशीर्वाद राहतो आणि कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते. तर बघा, अशा प्रकारे या सर्व महत्त्वाच्या सेवा आपल्याला नवरात्री उत्सवामध्ये आपल्या कुलदेवतेसाठी करायच्या आहेत. तर या सर्व सेवा आपण नवरात्रीच्या सणामध्ये नऊ दिवसात कधीही करू शकता. तर बघा, ह्या सेवा आपल्या कुलदेवतेच्या अत्यंत प्रभावशाली सेवा आहेत. या सेवा केल्याने आपल्या संसारिक अडचणी तर दूरच होतात, त्याचबरोबर आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतात, आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते, आपल्या घरात ज्या काही अडचणी असतील त्यासुद्धा दूर होतात आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरातील सर्व समस्या दूर होऊन आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. पती पत्नीचे पटते, मुलांचे पटते. त्याचबरोबर जर एखादा व्यक्ती खूप व्यसन करत असेल तर त्यामध्ये सुद्धा सुधार होतो. तर या नवरात्री उत्सवामध्ये आपण ज्या काही सेवा मन लावून करतो तर त्या सर्व सेवा सिद्ध होतात असे सुद्धा म्हटले जाते. आणि त्याचबरोबर बघा, कुलदेवतेच्या नावाने सेवा करण्यालाही विशेष महत्त्व असते. आपण जर आपल्या कुलदेवतेसाठी काही सेवा आणि उपाय केले तर नक्कीच कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचा आपल्या अखंड आशीर्वाद राहतो. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये या नवरात्री उत्सवामध्ये आपल्या कुलदेवतेच्या नावाने कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.